Firang season 2, लेखिका Gauri Patwardhan, भाग 8वा. नमस्कार मंडळी, मी प्रसाद केळकर. हे वाक्य जॉनने उच्चारलं आणि तिथे जमलेले पुंजाजीचे 25 वंशज त्याच्याकडे आ वासून बघायला लागले. दिसायला टिपिकल फिरंग असलेला हा माणूस अस्खलित मराठीत बोलत होता आणि स्वतःचं नाव प्रसाद केळकर असं सांगत होता. हा काय प्रकार आहे तेच त्यांना समजेना. जॉनला हा इफेक्ट अपेक्षित होता. त्याने लोकांना हा धक्का पचवायला 2 सेकंद वेळ दिला आणि बोलायला सुरुवात केली. माझे वडील दिगंबर केळकर नाशिकला राहायचे. ते मोडी लिपीचे मोठे अभ्यासक होते. नाशिकमधल्या जुन्या पोथ्या आणि कागदपत्रांचा अभ्यास करण्यासाठी विवियन ग्रेंजर नावाची एक ब्रिटिश बाई सुमारे 35 वर्षांपूर्वी नाशिकला आली. तिला कोणीतरी माझ्या वडिलांचा पत्ता दिला. ती त्यांना भेटली आणि त्यांच्या प्रेमात पडली. त्यांनी लग्न केलं. ती माझी आई. लोक म्हणतात मी तिच्यासारखा दिसतो. जॉनने परत एकदा पॉज घेतला. लोकांच्या चेहऱ्यावर कोडं सुटल्यासारखे भाव होते. कोणीतरी कुजबुजलं, मग बरोबर आहे की आईच गोरी म्हणल्यावर आता काय. आपण असे का दिसतो हे लोकांच्या लक्षात आल्याची जॉनची खात्री पटली. पण तेवढ्यात एकाने एमिलीकडे हावरट चेहऱ्याने बघत विचारलं, आओ या मॅडम कोण आहेत? या, जॉनने घाईघाईने स्वतःशी विचार करत सांगितलं, या एका मोठ्या आंतरराष्ट्रीय बँकेत अधिकारी आहेत. इथे त्यांचं काम आहे म्हणून त्या सोबत आल्या आहेत. आस, त्याला बहुधा पुढे काहीतरी बोलायचं असावं, पण त्यासाठी लागणारं इंग्लिश वाक्य त्याला तयार करता येईना. त्यामुळे तो नुसताच तिच्याकडे बघून हसला आणि म्हणाला, <laughs> हॅलो मॅडम. एमिलीने दोन्ही हात जोडून नमस्कार केला आणि टिपिकल फिरंग टोनमध्ये म्हणाली, नमस्कार. मग आलेल्या लोकांनी गोरीबाई आपल्याशी बोलली या आनंदात नमस्कार केला. हे सगळं झाल्यावर जॉनने पुढे बोलायला सुरुवात केली. माझ्याकडे बघून लोकांना असं वाटतं की हा कोणीतरी गोरा साहेब आहे, पण ते खरं नाहीये. माझं
Sample complete. Ready to continue?